यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. आणि आपल्या गावामध्ये जे कृष्णा भालेराव प्रकरण झालेलं आहे, आरक्षणासाठी आपल्या कृष्णानं स्वतः आमच्या इथल्या अंगावर पेट्रोल टाकून जळून घेतलं होतं. दुसरा आपल्याला कृष्णा व्हायचा नाही, लक्षात ठेवा. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आपण ज्यांना असं काही विचार येत असेल त्यांनी आमच्यासोबत संपर्क करायचा, संतोष भाऊ सोबत संपर्क करायचा, बाजीराव दादा सोबत संपर्क करायचा. हा माणूस इथं बसला विष्णू जाधव, हा सुद्धा मनोजदादाच्या जेव्हा नाकातून रक्त आलं होतं त्यावेळेस म्हणत होता की आम्हाला मला असं मरा वाटायला लागले, म्हणते मनोजदादा जीव जाते. त्यावेळेस चर्चा झाली, सांगितलं तुम्ही क्रांतिकारक व्हा, मरू नका. क्रांतिकारक कारण काय केलं होतं, पुलं तोडले होते इंग्रजाच्या विरोधात, रेल्वे ब्रिज तोडले होते. तसं आपण काहीतरी केलं पाहिजे, क्रांती केली पाहिजे, अशा प्रकारचं आमचं संभाषण झालं होतं. आणि योगायोगानं दुसऱ्या दिवशी आमरण सॉरी चक्का जाम झालं होतं. तर हा आपल्या तिथं पुलावर विष्णुभाऊ एकटाच बसला होता, कुऱ्हाड दांडा घेऊन, आपल्या कुऱ्हाडीचा दांडा घेऊन. या मला आता कोणी आहे तिथं नऊ तास एकटा पठ्यानं विष्णू जाधवनं या ठिकाणी रस्ता रोको केलं होतं. सांगायचं तात्पर्य हे की आत्महत्यासारखा डोक्यामध्ये विचार सुद्धा आपल्या आला नाही पाहिजेत. आपण मनोजदादासोबत लढूया, दत्ता भाऊ भालेराव यांच्यासारखं आमरण उपोषण लागतो, लढता लढता मरूता, लक्षात ठेवा, लढता लढता मरूयात, परंतु आत्महत्यासारखा जो पर्याय आहे आपण घ्यायचा नाही. हे या ठिकाणी विशेष करून निमंत्रण मी हे करतो. विष्णुदादा होतं, विष्णुदादा या ठिकाणी आपले बळेगावचे आहेत विष्णू जाधव, त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावं.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील सहाव्यांदा आपल्या माग मराठा आरक्षणाच्या ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत या मागणीसाठी उपोषणाला बसले आहेत. त्याच धर्तीवर त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या गावातील आमचे लाडके मित्र, आपल्या मराठा समाजाचं काळीज दत्तराव उर्फ डी एस बी भालेराव हे उपोषणाला बसले. याचा सार्थ अभिमान आहे मला. आता जसं कदम सरांनी सांगितलं संतोष भाऊ, तसं प्रत्येकाच्या मनाला वेदना होतात. ज्यावेळेस जरांगे पाटलाच्या नाकातून रक्त आलं त्या दिवशी मला अक्षरशः सकाळपासून संध्याकाळपर्यंत अन्नाचा कणही खावाटला नाही. माझी चार वर्षाची मुलगी सुद्धा म्हणत होती, काका जरांगे पाटलाच्या नाकातून रक्त कसं काय यायला लागले. तसं महाराष्ट्रातल्या सहा कोटी मराठ्याच्या घराघरामध्ये जरांगे पाटील आज तळहाताच्या फोडासारखे प्रत्येकाच्या घराघरामध्ये, मनामनामध्ये आणि देव्हाऱ्यात जाऊन बसलेले आहेत. परंतु मित्र हो, मराठ्यांना जरांगे पाटलासारखा योद्धा आजपर्यंत लाभला नाही आणि इथून पुढे लाभणार नाही. आपण आपल्यातलं बघतो, राजकारणाचे चप्पल जोडे कधी आपण सोडून एकत्र आलो नाहीत, तर या योद्ध्यानं आपल्याला सर्वांना एकत्र आणलंय. ही लढाई अंतिम टप्प्यात आहे. कोणीही शंका घेण्याचं कारण नाही आणि कोणीही वाईट विचार मनात आणू नका. जसे माझ्या मनात आले होते तसं कदम सरांनी, आणखीन काही आमचे मित्र आहेत त्यांनी माझ्या मनातले विचार काढले आणि मीच तुमच्या गावचं नाव सांगून एका डुकराला काहीतरी भाषा वापरली होती, शिव्यागाळ केल्या होत्या. तशा पद्धतीनं मी जसं सांगितलं सरांनी की भगतसिंगासारखी लढाई, त्या बाळ बारसकर नावाच्या महाराजाची गाडी पंढरपूरमध्ये पेटून येणारा मीच आहे. याच्यापेक्षा आणखीनही कोणती लढाई लढायला वेळ आली तर मी समाजासाठी तयार आहे. परंतु मी लढायलो म्हणून माझ्या समाजातल्या सुशिक्षित शिकलेल्या तरुण पोरांना, तरण्या बांड पोरांना याच्या नादाला लागायचं नाही. आमचं काय नाही, आम्ही एकबार झालो. आम्ही चार दिवस काय, आठ दिवस काय, बाजीराव दाजी असतील, संतोषराव असतील, आम्ही महिनाभर काय जेलमध्ये गेलो काय, आजपर्यंत आमच्यावर बरेच गुन्हे दाखल झालेत, पुन्हा होतील. काल एक आमच्या वसमतमध्ये झाला त्या अजितदादा पवारच्या सभेनिमित्तानं, त्याच्या अगोदरच झाले, पुन्हा गेलोच आम्ही. तुमच्यासाठी, समाजासाठी मनोजदादाच्या आदेशाचं आम्ही शंभर टक्के पालन करू. वेळ पडली छातीवर गोळ्या झेलू, परंतु समाजाची एकजूट ही अखंड राहिली पाहिजे आणि आपला मराठा समाज अखंड राहिला पाहिजे. दत्तराव आत्ता संतोषरावांनी सांगितल्याप्रमाणे मी तुमच्या हात जोडून विनंती करतो, तुम्ही सुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आणि आपल्या सर्व गावकरी मंडळींना सांगतो, दत्तरावची ताकद ही तुम्ही आहे, आम्ही आहे. ही ताकद, त्यांची स्फूर्ती आणि त्यांचा श्वास हवा नसून तुम्ही आम्ही आहे. त्यांच्या आजूबाजूला हवेसारखं आपण थांबून दत्तरावला स्फूर्ती देऊन या लढ्याला यश मिळेल अशी स्फूर्ती द्या, एवढीच विनंती आपल्या चरणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.